रोज वापरात येणाऱ्या खास किचन टिप्स. 1. उपवासाची कोशिंबीर बनवताना त्यामध्ये थोडेसे पनीर किसून घाला, कोशिंबीर चवदार बनते. 2. दह्याची चटणी बनवताना काकडी किसून त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि थोडी साखर घाला, दह्याची चटणी चविष्ट बनते. 3. साबुदाणा वडे जर तेलात फुटत असतील तर वडे बनवताना थोडेसे साबुदाणे मिक्सरमधून फिरवून घाला, म्हणजे वडे तेलात फुटत नाहीत. 4. उपवासाचे डोसे बनवताना त्यामध्ये एक बटाटा किसून घालावा, यामुळे डोसे कुरकुरीत आणि छान होतात. 5. साबुदाण्याची खिचडी बनवताना कधीकधी त्यामध्ये बटाटा वाफवून घाला, यामुळे साबुदाण्याची खिचडी नेहमीपेक्षा अधिक चविष्ट लागेल. 6. शेंगदाण्याची आमटी चविष्ट बनवण्यासाठी शक्यतो ओले शेंगदाणे वापरावेत. ओले शेंगदाणे नसतील तर शेंगदाणे आमटी बनवायच्या आधी 1 तास अगोदर भिजत घाला आणि भिजलेल्या शेंगदाण्याची आमटी बनवा. 7. भगर छान मोकळी होण्यासाठी अगोदर भगर थोडीशी भाजून घ्यावी आणि भगर बनवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करावा, यामुळे भगर छान मोकळी आणि लुसलुशीत होते. 8. बटाटा किंवा भोपळ्याची भाजी बनवताना आधी तेलामध्ये 5 ते 6 मिनिटे भोपळा बटाटा थोडे मीठ घालून छान शिजवून घ्यावा, त्यानंतर त्यामध्ये मसाला घाला, यामुळे भाजीला खूप छान चव येईल. 9. प्रेग्नन्सीमध्ये गरोदर स्त्रीने दूध, केळी, ड्रायफ्रूट्स असे पदार्थ आवर्जून खाल्ले पाहिजे, यामुळे बाळाचे वजन देखील चांगले वाढते आणि हाडं देखील मजबूत राहतात. 10. तुमची शरीरयष्टी किंवा बांधा खूप बारीक असेल तर रोज रात्री झोपताना म्हशीचे दूध प्यावे, यामुळे शरीरयष्टी सुधारते आणि वजन वाढते. 11. जर पाय सुन्न होत असतील आणि पायांना मुंग्या येत असतील तर थंड पदार्थ खाणे टाळावे. भात, लस्सी, कोल्ड्रिंक्स यांसारखे पदार्थ खाऊ नये. 12. वयाच्या 40शीनंतर आपल्या आहारामध्ये नियमितपणे मेथीचे कोणत्याही रूपामध्ये सेवन करावे. दाणे किंवा हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी, मेथीचे लाडू यामुळे हाडे चांगले राहतात आणि सांधेदुखीचा त्रास होत नाही. 13. रोज सूर्योदयापूर्वी 1.5 तास आधी उठल्याने दिवसभरासाठी सकारात्मक ऊर्जा येते आणि दिवस चांगला जातो. 14. ज्यांचे रोज सकाळी नियमितपणे पोट साफ राहते त्यांना बरेचसे आजार होत नाहीत. 15. जेवताना बोलणे किंवा टीव्ही पाहणे टाळावे, यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही आणि पोटात गॅसेसची समस्या होऊ शकते. 16. पनीरची भाजी चविष्ट बनवण्यासाठी ग्रेव्हीमध्ये टोमॅटो आणि कांद्याचे प्रमाण थोडे जास्त घ्या. तसेच टोमॅटो आणि कांदे आधी थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून मग त्यांची पेस्ट बनवा, यामुळे पनीरची भाजी छान चविष्ट होते. 17. वरणसाठी डाळ शिजवताना त्यात अगदी 4 ते 5 मेथीचे दाणे घाला, वरण रुचकर होईल. तसेच तूर डाळमुळे गॅसेसचा त्रास देखील होणार नाही.
18. जर इडल्या उरल्या असतील तर आपण नेहमी उपमा बनवतो त्याप्रमाणे इडलीचा उपमा बनवून खावा. हा उपमा अतिशय चविष्ट लागतो, तसेच इडलीचा वापर देखील होतो. 19. मोदकाची उकड काढल्याबरोबर गरम गरम पीठ मळल्यास गुठळ्या मोडतात व पीठ मळून चांगले चिकट होते. 20. मोदक उकडताना तळाला केळीचे पान किंवा बारीक कापड पसरवल्यास मोदक चाळणीच्या तळाला चिटकत नाहीत. 21. कोणत्याही लाडूसाठी साहित्य भाजताना वनस्पती तुपाऐवजी साजूक तुपाचा वापर करा. हे तूप आरोग्यासाठी चांगले असते, तसेच कमी प्रमाणात लागते व लाडू देखील खमंग होतात. 22. पावसाळ्यात कपडे वाळत नाहीत आणि त्यांना खूप वास येतो. अशा वेळेस कपडे पिळताना त्यामध्ये थोडेसे गुलाबजल घालून कपडे पिळा. यामुळे कपड्यांचा कुबट वास येणार नाही. 23. घरातील डास माशा पळवून लावायच्या असतील तर थोडीशी कडुलिंबाची वाळलेली पाने, कांद्याची आणि लसणाची साल, लवंग, तमालपत्र मिक्सरमध्ये बारीक पूड करून यांची पावडर एखाद्या मातीच्या पंतीमध्ये टाकून त्यामध्ये कापूरची वडी लावा. यामुळे घरातील डास माशा कापूरच्या वासाने येणार नाहीत. 24. किचनच्या टाईल्सवर जुने डाग पडले असतील तर ते काढण्यासाठी त्या ठिकाणी थोडासा लिंबाचा रस लावा आणि 15 मिनिटांनी कापडाने स्वच्छ पुसून घ्या. डाग लगेच निघतात. 25. जुना तवा जर जास्त काळपट झाला असेल तर तवा गरम करून त्यामध्ये थोडेसे पाणी टाका. पाणी गरम झाल्यानंतर थोडे मीठ टाकून लिंबाचा रस टाका आणि लिंबाच्या सालने तवा हळूहळू घासा. यामुळे तवा स्वच्छ नव्यासारखा चमकेल. 26. वरणची डाळ कुकरला शिजवताना त्यामध्ये 2 ते 3 कढीपत्त्याची पाने टाका. यामुळे वरणला अप्रतिम चव येते, तसेच सुगंध देखील येतो. 27. घरची किचनमधली कामे लवकर आवरली जावी यासाठी सकाळी शक्यतो लवकर उठावे. यामुळे किचनमधली कामे करायला वेळ जास्त मिळतो आणि काम देखील लवकर होते. 28. दिवसभर एनर्जेटिक आणि ऊर्जावान राहण्यासाठी हेल्दी नाश्ता करावा. त्यामध्ये अंडी, फळे, कडधान्य असे पदार्थ खावेत. यामुळे प्रोटीन शरीराला जास्त प्रमाणात मिळते आणि दिवसभर थकवा देखील जाणवत नाही. 29. दारू, कोल्ड्रिंक्स, चहा, थंड पेय यांच्या अतिसेवनाने हृदयरोग होऊ शकतो. 30. निरोगी आरोग्यासाठी गव्हाचे पीठ 15 दिवसापासून जास्त जुने झालेले वापरू नका. पीठ जसे जसे जुने होत जाते तसे तसे त्यातील न्यूट्रिशन कमी होत जाते. 31. सर्दीमुळे नाक गच्च झाले असेल तर थोड्याशा गरम पाण्यात थोडं विक्स आणि कापूरची वडी फोडून टाका. तसेच थोडासा ओवा, अद्रक किसून आणि तुळशीची पाने तोडून टाकून त्याची वाफ घ्या. यामुळे सर्दी मोकळी होईल. लहान मुलांसाठी याचा वापर करू नये, त्यांच्यासाठी बेबी विक्स वापरावे. 32.
अळशीच्या बिया खाल्ल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. त्यासाठी अळशीच्या बियांची चटणी किंवा भाजून दररोज 1 चमचा खाव्यात. 33. वांग्याचे भरीत बनवताना लसूण, खोबरे, शेंगदाणे मिक्सरला जाड भरड करून भरीतमध्ये घालावे. यामुळे भरीतला छान चव येते. 34. अपचन होऊन भूक लागत नसेल तर भाताची वरची पेजमध्ये थोडेसे सेंधव मीठ आणि भाजलेले जिऱ्याचे पावडर घालून दिवसातून 2 ते 3 वेळा पिल्याने भूक खुलून लागते आणि अपचन देखील दूर होते. 35. उडीद डाळीची भाजी म्हणजेच घुट्ट बनवताना त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर यासोबत थोडंसं ओलं खोबरं देखील बारीक करून घालावे. त्यामुळे उडीद डाळीची भाजी म्हणजेच घुट्ट खूपच चवदार बनते. 36. पालकची ओली भाजी बनवताना त्यामध्ये थोडेसे अख्खे शेंगदाणे घाला. यामुळे पालकच्या भाजीला छान खमंगपणा येतो. 37. इडलीसाठीची डाळ तांदूळ भिजवून वाटताना भिजवल्याचे पाणी फेकून न देता वाटण्यासाठी वापरावे किंवा इडली बॅटर बनवण्यासाठी वापरावे, कारण डाळ तांदूळचा सर्व पौष्टिकपणा डाळ तांदूळ भिजवलेल्या पाण्यात असतो. 38. तांदळाचे घावण पांढरे शुभ्र येण्यासाठी तांदूळ वाटताना त्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं बारीक करून घाला. त्यामुळे घावण पांढरे शुभ्र होतात, तसेच चवीला देखील छान लागतात. वरील किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.